मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण आयुक्त यांनी 9 जानेवारी 2019 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स ही घेतलेली होती आणि या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बऱ्याचशी चर्चा झाली आणि पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती बाबतचा जो काही कार्यक्रम ठरवून दिलेला आहे त्या कार्यक्रमाप्रमाणे कारवाई झाली किंवा नाही याचा जो वृत्तांत आहे तो सुद्धा शिक्षण आयुक्त यांनी जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो, 9 जानेवारी 2019 रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनानुसार शिक्षक भरतीचा एक कार्यक्रम पुन्हा एकदा ठरवून दिलेला आहे आणि त्याप्रमाणे पूर्ण कारवाई झालीच पाहिजेत असे आदेश हे शिक्षण आयुक्त यांनी दिलेले आहेत. तर तोच कार्यक्रम, तो वेळापत्रक आपल्याला जाणून घ्यायचा आहे. दिनांक 9/1/2019 रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्समधील सूचनानुसार सन 2019मध्ये पवित्र प्रणालीद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी पुढीलप्रमाणे हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तरी पुढील वेळापत्रकाप्रमाणे ज्या संस्थांमध्ये सहशिक्षक किंवा शिक्षण सेवक पदे रिक्त आहेत त्या संस्थांनी बिंदू नामावली शिक्षणाधिकारी, सहाय्यक आयुक्त मावक पुणे यांच्याकडे मुदतीत तपासून घ्यावी व विहित मुदतीत पवित्र प्रणालीवर अपलोड करावी किंवा भरावी. संस्थांनी विहित मुदतीत कार्यवाही न केल्यास व पद रिक्त राहिल्यास त्या सर्वस्वी संस्था जबाबदार राहील असं म्हटलेलं आहे. खुद्द शिक्षण विभागाद्वारे हे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे शिक्षणाधिकारी पुणे यांच्याकडून. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचं वेळापत्रक बघा. 11/1/2019 शिक्षण अधिकारी यांच्याकडून बिंदुनामावली तपासणी पूर्ण करून घेणे, म्हणजेच उद्यापर्यंत बिंदुनामावली कंप्लीट झाली पाहिजे कोणत्याही स्थितीमध्ये. 17/1/2019 संस्थांनी मावककडून रोस्टर तपासून अपलोड करणे व शिक्षणाधिकारी यांनी व्हेरीफाय करून घेणे. 22/1/2019 पवित्र प्रणालीवर संस्थांनी जाहिरात प्रसिद्ध करणे. 6/2/2019 उमेदवारांनी पसंतीक्रम विकल्प भरणे. यानंतर 15/2/2019 तात्पुरता निकाल जाहीर करणे. त्यानंतर 20/2/2019पर्यंत उमेदवारांनी तात्पुरत्या निकालावर आक्षेप घेणे. त्यानंतर 22/2/2019 अंतिम निकाल घोषित करणे आणि 22/2/2019 संस्थांनी मुलाखतीसाठी उमेदवारांची यादी देणे आणि 25/2/2019 ते 1 मार्च 2019 संस्थांनी उमेदवारांच्या मुलाखती घेणे आणि 2/3/2019 संस्थांनी शिक्षणाधिकाऱ्यांना अहवाल देणे. सदरच्या वेळापत्रकाप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक राहील असं शिक्षण अधिकारी यांच्याद्वारे एका परिपत्रकाद्वारे संबंधित संस्थांना ही माहिती देण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा अधिकृत हा जवळपास निश्चित झालेला कार्यक्रम आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांकरता हा कार्यक्रम मी पोहोचवत आहे. तर मित्रांनो, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीचं वेळापत्रक हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि याप्रमाणे पूर्ण कारवाई होणार आहे. म्हणजेच 1-2 मार्चपर्यंत, 1 मार्च 2019पर्यंत आपली मुलाखत होऊन आपल्याला नियुक्तीसुद्धा मिळणार आहे. सर्व प्रक्रिया ही आचारसंहितेच्या पूर्वी होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांकरता आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तयारीला लागा. जर काही कागदपत्र आपल्याकडे नसतील तर त्याची पूर्तता करून घ्या. शिक्षक भरतीकरता कोणती आवश्यक कागदपत्र लागतात, मुलाखतीसाठी कोणती कागदपत्र लागतात याबद्दलची सविस्तर माहिती एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे, तीसुद्धा आपण बघून घ्या. आणि